बद्दल तुम्ही लगेच कोणतरी म्हणणं की संकुचित कशासाठी संकुचितपणा या देशाच्या पंतप्रधानांना जर समजा त्यांच्या भाषेबद्दल वाटत त्यांच्या राज्याबद्दल वाटत की वाट जगामधला मोठा सर्वात मोठा स्टॅच्यू ऑफ लिबर्टीपेक्षा मोठा पुतळा कुठे बांधावा असं जर वाटतं तो गुजरातमध्ये बांधावा असं वाटतो कुची सिटी आता बांधता ते स्मार्ट काय नाही कुची सिटी गिफ्ट सिटी गिफ्ट सिटी जर गिफ आमच्या पंतप्रधानांना समजा असं वाटतंय की बाबा ती गुजरातमध्ये बांधावी महाराष्ट्रात नको तामिळनाडूमध्ये नको बंगालमध्ये नको अजून कुठे नको हिऱ्यांचा व्यापार आपल्याला त्यांना असं वाटतंय की बाबा गुजरातमध्ये ल्यावा असा वाटतोय लिहावा त्यांनी माझं असं म्हणणं आहे की पंतप्रधानांना स्वतःच्या राज्याबद्दल जर समजा प्रेम लपवता येत नसेल तुम्ही आम्ही का लपवतोय अनेकांना वाटू शकतं की बघितलं राज ठाकरेंनी पंतप्रधानांवरती टीका केली टीका नाही आहे जो मूळ माणूस आपला आहे त्याला प्रत्येकाला आपल्या राज्याबद्दल आपल्या माणसांबद्दल आपल्या भाषेबद्दल प्रेम आहे तुम्ही का लपवताय